हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार चोवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हाने चक्क सरकारची मदत केली आहे सखीला घरी परत आणण्यासाठी. मग नेमकं झालं तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारला खूप राग आलेला असतो. सखी घरातून पळून गेलीये हे आपल्या आधी मीडियाला कसं कळलं, त्यांनी आपल्याला प्रश्न कसा विचारला, त्यामुळे ती खूप चिडते आणि परशुराम जवळ येऊन त्याच्या सनसनीत थोबाडीत मारते. परशुराम खूप चिडतो तर कान्हा मात्र चांगलाच घाबरतो. त्याला जबर धक्काच बसतो. त्याला वाटतं आता आपलं काही खरं नाही, ही बाई आता आपल्याही थोबाडीत मारेल. परशुराम हा घाबरून पाहू लागतो. तर सरकार त्याला जा विचारते, आपल्या आधी मीडियाला कसं कळलं की सखी घरातून पळून गेलीये, तू काय कामाचा आहे, तुला जर एवढंही कळत नसेल ना तर हे कपडे काढ आणि सिक्युरिटीचे कपडे घाल आणि आपल्या बंगल्याबाहेर जाऊन बस, आत्ताच्या आत्ता जायचं आणि सखीला शोधून आणायचं, निघ इथून, असं म्हणून ती परशुरामला तेथून हाकलून लावते. परशुराम तेथून निघून जातो. कान्हा चांगलाच घाबरलेला असतो. आता ही बाई आपल्याला सुद्धा सोडणार नाही, आपल्यालाच मारते की काय या विचाराने तो तेथून जाऊ लागतो. तर सरकार त्याला नजरेच्या इशाऱ्याने तेथेच थांबायला सांगते. तिला आठवतं की हाच मीडियासमोर म्हणाला होता, सखी मॅडम स्पामध्ये गेल्यात आणि एका तासात परत येतील. ती कान्हाला म्हणते, तूच बोलला होतास ना की सखी एक तासात परत येईल, आता तूच तिला परत आणायचं, तेही एक तासाच्या आत, नाहीतर मी तुझी काय अवस्था करेल तुला सुद्धा विचार करणार नाही. कान्हा खूप घाबरलेला असतो आणि म्हणतो, सरकार तुम्ही शांत व्हा, तुम्ही ज्वालामुखी बनलात, पाणी प्या, असं म्हणून तो सरकारला पाणी प्यायला देतो. पण सरकार पाणी पित नाही. तो सरकारला म्हणतो, कमीत कमी शांत तरी बसा, खुर्चीवर बसा. सरकार खुर्चीवर बसते. कान्हा तिला समजावून सांगतो, मी सांगितलं होतं की सखी मॅडम स्पामध्ये गेल्यात, एक तासात परत येतील, पण मी नाही त्यांना परत आणू शकत, त्यांना तुम्हीच परत आणू शकता. एक विचार करा, सखी मॅडम चिडल्यात आणि तुम्ही सुद्धा जर एवढ्या चिडल्यात ना तर त्या कधीच परत येणार नाही. त्यांना जर परत आणायचं असेल ना तर तुम्हाला प्रेमाने वागावं लागेल, असं म्हणून तो सरकारला आपला प्लॅन सांगतो. हा प्लॅन सरकारला आवडतो. थोड्या वेळानंतर सरकार ही घरी आलेली असते. तर इकडे सखी ही टॅक्सीमधून चाललेली असते आणि हॉटेलमध्ये रूम अवेलेबल आहे की नाही त्याबद्दल चौकशी करत असते. त्याच वेळेस सरकारचा व्हिडिओ कॉल तिला येतो. ती व्हिडिओ कॉल उचलते तर सरकार तिच्यासमोर खूप दुःखी असल्याचं नाटक करत असते आणि म्हणते, सखी बाळा, तू हे घर सोडून गेली आणि त्याला कारणीभूत मी आहे, कारण मी एक चांगली आई नाहीये. मी तुला तुझं पोलीस होण्याचं स्वप्न नाही पूर्ण करून दिलं, उलट माझं स्वप्न तुझ्यावर लादण्याचा प्रयत्न केला. तू लग्न कर असं मी तुला समजावण्याचा प्रयत्न केला, असा हट्ट धरला, म्हणूनच तू हे घर सोडून गेलीस ना, असं म्हणून सरकार रडू लागते. त्यामुळे सखीही खूप इमोशनल होते आणि म्हणते, आई तू स्वतःला दोष नको देऊ, मला माझं बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणून मी घर सोडून आलीये, यात तुझी काहीही चूक नाहीये.
तर सरकार म्हणते, नाही, मी एक चांगली आई नाहीये, मी तुला कधी स्वतःला आई म्हणून सुद्धा हाक मारू दिली नाही, यावरूनच कळतं मी किती वाईट आई आहे आणि त्याची शिक्षा मला मिळाली आहे. तू हे घर सोडून गेलीये आणि आता मी स्वतःलाही याची शिक्षा देणार आहे. त्याच वेळेस मीनाक्षी आणि उर्मिला तेथे येतात आणि दार वाजू लागतात की सरकार दार उघडा, दार उघडा. सखी हे ऐकते आणि विचारते, आई तू खोलीत स्वतःला कोंडून घेतलंय का? सरकार म्हणते, हो, मी स्वतःला कोंडून घेतलंय आणि आता जसं तू हे घर सोडून गेली तसंच आता मी हे जग सोडून जाणार आहे. असं म्हणून ती चक्क सखीला चाकू दाखवते आणि म्हणते, मी ठरवलंय आता या जगात नाही राहायचं, मी मरायचं ठरवलंय, स्वतःचा जीव द्यायचा ठरवलाय. सखीला जबर धक्काच बसतो आणि ती रडत रडत म्हणते, आई हे काय करते, असं करू नको, मी आत्ताच्या आत्ता घरी परत येते. तर सरकार म्हणते, तू घरी परत आली तर मी असं काही नाही करणार, पण मी स्वतःला कसं माफ करू, हे सगळं माझ्यामुळे झालंय, तू माझ्यामुळे घर सोडून गेलीये, मी खूप वाईट वाई आहे, आजपर्यंत मी कधीही तुझ्याशी चांगलं वागले नाही. सखी घाबरून ड्रायव्हरला म्हणते, आत्ताच्या आत्ता सरकारच्या बंगल्याकडे चला, मला परत घेऊन या. त्यामुळे सरकार तर खुश होते, परंतु सखीसमोर ती नाटक करते आणि आपल्या हाताला एक चाकूने छोटासा कट देते, यातून रक्त येऊ लागतं. सखी चांगलीच घाबरते, तिला वाटतं की सरकारने हाताची नस कापून घेतलीये आणि सरकार ही बेशुद्ध पडण्याचं नाटक करते आणि फोन बाजूला ठेवून देते. सखी खूप घाबरते आणि देवाला विनवणी करते, साईबाबा माझ्या आईला वाचव, तिला काहीही होऊ देऊ नको. ती ड्रायव्हरला म्हणते, आत्ताच्या आत्ता घरी चला. ड्रायव्हर तिला सांगतो, सरकारचा बंगला इथून दोन तीन तास लांब आहे, त्यात रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे. सखी विचारते, दुसरा कोणता शॉर्टकट नाहीये का? तर ड्रायव्हर सांगतो, शॉर्टकट आहे, पण आपली चार चाकी तेथून नाही जाणार, टू व्हीलरने जावं लागेल. सखी म्हणते, ठीक आहे, तुम्ही मला येथेच उतरून द्या. ती ड्रायव्हरला पैसे देते आणि खाली उतरते. ती या शॉर्टकटने जाऊ लागते, रस्त्याने धावपळ करू लागते, पण त्याच वेळेस एका गाडीशी तिची धडक होते आणि तिची पुस्तकं खाली पडतात. ती ही पुस्तकं उचलते आणि उठून उभी राहते, तर तिच्यासमोर कान्हा उभा असतो. कान्हा तिला विचारतो, सखी मॅडम तुम्ही येथे काय करताय? तर सखी म्हणते, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचंय, खूप अर्जंट आहे, तू मला सोडशील का? कान्हा म्हणतो, बसा गाडीवर, आणि तो सखीला गाडीवर बसायला सांगतो आणि चक्क स्वेटरने तिला स्वतःशी बांधतो. सखी त्याच्याकडे आश्चर्याने पाहते, तर सरकार म्हणतो, या रस्त्याने खूप खड्डेत ना, तुम्हाला त्रास व्हायला नको म्हणून तुम्हाला बांधलंय. आणि तो सखीला घराकडे घेऊन यायला निघतो. रस्त्याने तो खूप जोरात गाडी चालवत असतो. सखीला लवकरात लवकर घरी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर इकडे उर्मिला आणि मीनाक्षी या दार वाजवत असतात की सरकार दार उघडा, दार उघडा. पण सरकार आतमध्ये निवांत बसलेली असते, ती त्यांना काहीच रिस्पॉन्स देत नाही. ती सखी येण्याची वाट पाहत असते. तेवढ्यात कान्हा सखीला घेऊन घरी येतो. सखी घाबरलेली असते, तर कान्हा चांगलाच खुश होतो की आपलं मिशन कंप्लीट झालं. सखी दार वाजवते, आई दार उघड, मी घरी आलीये.
सरकारला खूप आनंद होतो की सखी घरी परत आलीये. सरकार लगेचच दाराजवळ येते आणि दार उघडते. दार उघडताच तिची नाटकं सुरू होतात. ती चक्कर येण्याचं नाटक करू लागते. हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सखी खूप घाबरते आणि म्हणते, डॉक्टरला बोलवा, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे. तेवढ्यात परशुराम तेथे येतो. परशुराम हा डॉक्टरांना बोलवायला जातो तर सरकार त्याला म्हणते, डॉक्टरांना नका बोलू, मला नाही जगायचंय, मला मरायचंय, कारण मी माझ्या मुलीचं स्वप्न नाही पूर्ण करू शकले. माझी मुलगी हे घर सोडून गेली, मला आई म्हणून जगण्याचा अधिकारच नाहीये, मला मरू द्या. हे ऐकून सखी रडू लागते आणि म्हणते, आई असं म्हणू नको, माझी चूक झाली, मी हे घर सोडून नको जायला होतं, तू जे म्हणशील ते करायला मी तयार आहे, मी हे लग्न करायला तयार आहे, असं म्हणून ती आईला मिठी मारून रडू लागते. सरकारला चांगलाच आनंद होतो. तर हे पाहून घरातील सगळ्यांनाच दुःख होतं की सरकार आणि सखीची एवढी गट्टी कशी काय जमली. थोड्या वेळानंतर सरकार आणि सखी एकत्रच असतात. सरकारच्या हातात सखीचा हात असतो. या दोघीही झोपलेले असतात. सरकार उठते आणि आपल्या मनासारखं झालं, सखी परत आली म्हणून चांगलीच खुश होते. ती लगेचच कपाटातून पैसे काढते आणि सखी झोपलीये हे पाहून घराबाहेर येते. घराबाहेर कान्हा उभा असतो. ती कान्हाला हे सगळे पैसे देते, त्यामुळे तो सुद्धा चांगलाच खुश होतो. म्हणजे एकूणच सरकारची मदत कान्हाने केली आहे. सखीला घरी परत कसं आणायचं हा सगळा प्लॅन कान्हाचा होता. सरकारने हाताची नस कापण्याचं नाटक करणं, त्यानंतर सखीशी प्रेमाने वागणं, सखीवर खूप प्रेम आहे आणि मी सखीचं स्वप्न पूर्ण करेल हा सगळा प्लॅन कान्हाने सरकारला सांगितला होता. तो काही योगायोगाने नाही तर सखीची लोकेशन पाहूनच त्या ठिकाणी पोहोचला होता आणि मग सखीला तो घरी घेऊन आला. आणि आता सखी ही सरकारच्या मनासारखं वागायला तयार झालीये. स्वतःचं स्वप्न विसरून, पोलीस होण्याचं स्वप्न विसरून सरकारने सांगितल्याप्रमाणे लग्न करायला सुद्धा तयार झालीये. आणि याचाच मोबदला सरकार कान्हाला देतीये, कान्हाला पैसे देतीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा दाभाडे मावशीला विचारणार की तुमचं आणि सरकारचं काय चालू आहे, तुमच्या दोघांमध्ये नेमका काय संबंध आहे. हे ऐकून दाभाडे मावशीला मोठा धक्का बसेल. तर दुसरीकडे सरकारचं खोटं खोटं वागणं सुरूच असेल आणि सरकार ही सखीला समजावून सांगणार, तू माझ्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट करू नको, तुला लग्न करायचंय ना माझ्या आवडत्या मुलाशी नाही तर तुझ्या आवडीच्या मुलाशी कर. या एनव्हलपमध्ये अनेक मुलांचे फोटो आहेत, तू यातील एक मुलगा सिलेक्ट कर आणि त्याच्याशी लग्न कर. सखी खुश होईल आणि ही गोष्ट गौतमला सांगेल. तेव्हा तो तिला म्हणेल, सरकारला मी तुझ्यापेक्षा जास्त ओळखतो, या एनव्हलपमध्ये फक्त एकाच मुलाचा फोटो असेल, पाहून घे. सखी हा एनव्हलप उघडणार, त्यात खूप सारे फोटो असतील, परंतु वेगवेगळ्या मुलांचे नाही तर एकाच मुलाचा फोटो असेल. आणि हे पाहून सखीला सुद्धा आश्चर्य वाटणार, आपली आई पुन्हा एकदा आपल्याशी खोटं वागली, त्यामुळे तिला दुःख होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.